Navi Mumbai police आयुक्तालयाअंतर्गत असणाऱ्या पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकाने त्याचीच सहकारी पोलीस महिलेवर सलग पाच वर्षे बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. विशेष म्हणजे त्याने पीडितेचे अर्धनग्न अवस्थेतील फोटो काढत तिला जातीवाचक शिवीगाळही केली. या प्रकरणी पीडितेने पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच हा बलात्कारी पोलीस अधिकारी फरार झाला आहे. मात्र तो खरंच फरार आहे की पोलीसच त्याला लपवत आहेत? पोलीस दलातच महिला असुरक्षित असतील तर या पोलिसांकडून इतर महिलांनी काय अपेक्षा करावी, अशा संतप्त प्रतिक्रिया सर्वत्र उमटत आहेत. पी एस I Krishna Kute असे या अत्याचार करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव असून तो सध्या वाशी पोलीस ठाणे येथे कार्यरत आहे. कृष्णा कुटे आणि त्याची आई इंदुबाई कुटे यांनी गेली पाच वर्षे या महिला पोलिसाचा छळ केला, अशी तक्रार पीडित पोलीस महिलेने केली आहे. या प्रकरणी आरोपींना तात्काळ गजाआड करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.